ही सत्य घटना आहे केरळमधील. एका निळ्या ड्रममुळे संपूर्ण केरळ हादरलं होतं. साधारण दीड वर्षापासून हा निळा ड्रम तलावामध्ये पडला होता. कुणीही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. पण आता मात्र त्यामधून खूप घाण वास यायला सुरुवात झाली होती. त्या दुर्गंधीने वैतागून आजूबाजूच्या ग्रामस्थांनी पोलिसांना त्या ड्रमविषयी तक्रार केली. पण जेव्हा तो ड्रम पोलिसांनी उघडला तेव्हा त्याच्यामध्ये जे दृश्य दिसलं ते पाहून सर्वजण हादरून गेले. त्या ड्रममध्ये होते हाडं, केसांचे पुंजके आणि पैशांच्या नोटा. म्हणजे शरीराचं पूर्णपणे सर्व मांस सडून कुजून नष्ट झालं होतं आणि आता उरले होते फक्त हाडं. पण आता हा मृतदेह नेमका कुणाचा होता हे कुणालाही माहीत नव्हतं. त्याचा शोध सुरू झाला. बराच शोध केल्यानंतर हे कोडं काही उलगडलं जात नव्हतं. पण हे कोडं उलगडलं गेलं त्या ड्रममधल्या तीन स्क्रूमुळे. तुम्हालाही आश्चर्य वाटलं असेल ना की स्क्रूमुळे कोडं कसं उलगडलं गेलं? तर पूर्ण माहिती घेऊया. पण त्या अगोदर अशाच नवनवीन सत्यकथा ऐकण्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. हे प्रकरण आहे दोन हजार सोळा मधील केरळ येथील शकुंतला हत्या प्रकरण. केरळच्या एर्नाकुलम जिल्ह्याच्या मार्डू गावातलं पनागड तलाव. या तलावात लोक मासेमारी करतात. या तलावामध्ये एक निळा ड्रम जो साधारण वर्ष दीड वर्षापासून तिथेच पडून होता. बाहेरून तो फक्त ड्रम दिसत असल्यामुळे त्याच्याकडे कुणीही विशेष लक्ष दिलं नाही. प्रत्येक जण फक्त त्या ड्रमला पाहत होता आणि पुढे जात होता. पण आठ जानेवारी दोन हजार अठराला त्या ड्रममधील रहस्य समोर आलं. बऱ्याच दिवसांपासून त्या ड्रममधून दुर्गंधी येत होती, तरीही लोकांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, कारण ड्रम पाण्यामध्ये पडून आहे, त्याच्यामध्ये कचरा गेला असावा आणि त्याचा आता दुर्गंध सुटला असावा अशीच त्यांची धारणा होती. पण जेव्हा तो दुर्गंध खूप जास्त प्रमाणामध्ये पसरला तेव्हा मात्र लोकांना तेथे मासेमारी करणं देखील अवघड जाऊ लागलं होतं. त्यामुळे त्यांनी आठ जानेवारी दोन हजार अठराला ड्रममध्ये नक्कीच काहीतरी संशयास्पद आहे असं वाटून पोलिसांकडे त्याची तक्रार केली. पोलीस घटनास्थळी आल्यावरती त्यांनी ड्रम पाण्यातून बाहेर काढला, पण ड्रम मात्र खूपच जड होता. जेव्हा पोलिसांनी हा ड्रम फोडायला सांगितला तेव्हा मात्र सर्वांनाच हादरवून टाकणारी गोष्ट समोर आली. ती म्हणजे त्या ड्रममध्ये होती माणसाची हाडं, विटा, सिमेंट, कॉन्क्रीटचे तुकडे, अंतर्वस्त्राचे तुकडे, पन्नास सेंटीमीटर लांबीच्या केसांचे पुंजके आणि पाच हजार जुन्या नोटा. हे सारं पाहून तेथे जमलेल्या सगळ्यांच्या लक्षात आलं की ही हत्या करून मृतदेहाला इथे टाकून देण्यात आलेला आहे. तिथे पोलिसांना आता फक्त हाडं आणि केसांचे पुंजके सापडले होते. त्यामुळे हा मृतदेह नेमका कुणाचा, स्त्रीचा की पुरुषाचा, हे देखील पत्ता लागणं कठीण होतं. इतर काहीही पुरावा पोलिसांना त्या तलावामध्ये मिळाला नाही. या केसचा तपास एर्नाकुलम साऊथ सर्कल पोलिसांकडे गेला. पोलिसांनी अज्ञात विरोधी कलम तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी डॉक्टरांची मदत घ्यायचं ठरवलं. ड्रममधील हाडं आणि बाकीच्या वस्तू ऑटोप्सीसाठी पाठवण्यात आल्या. फॉरेन्सिक सर्जननं ड्रममधील हाडांचं परीक्षण केलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ही हाडं एका लांब केस असलेल्या तरुण मुलाची किंवा मुलीची आहेत. मृतदेहाची सगळी हाडं शरीर रचनेनुसार जोडली तेव्हा मृतदेहाची उंची कमी आहे आणि हनुवटीचं हाड छोटं आहे असं लक्षात आलं. त्यामुळे हा मृतदेह पंधरा ते पंचवीस वयोगटातल्या मुलीचा असू शकतो असा निष्कर्ष फॉरेन्सिक सर्जनने काढला. आता वय मागे पुढे असलं तरी एक गोष्ट मात्र नक्की होती की ज्या व्यक्तीची हत्या झाली होती ती व्यक्ती महिला होती. पण आता ही महिला कोण होती या प्रश्नाचं उत्तर मात्र मिळत नव्हतं. ही हत्या कशासाठी झाली आणि कोणी केली याचाही कोणताही पुरावा पोलिसांच्या हाती लागत नव्हता. फक्त तिथे मासेमारी करणाऱ्या लोकांनी पोलिसांना इतकीच माहिती दिली होती की हा ड्रम साधारण वर्ष दीड वर्षापासून त्या तलावाच्या पाण्यात पडून होता. जानेवारी दोन हजार अठरा मध्ये पाचशे आणि हजाराच्या जुन्या नोटांची काहीही किंमत राहिली नव्हती. त्यामुळे ही हत्या नोटबंदीच्या आधी झाली असावी असाही अंदाज पोलिसांनी लावला. पण फक्त एवढ्या माहितीवरनं हत्या कुणाची झाली हे कळणं मात्र अशक्य होतं. एकूण तीन दिवस ऑटोप्सी चालू होती. मृतदेहाच्या प्रत्येक हाडाची तपासणी केली जात होती. त्याचवेळी पोलिसांना त्या हाडांमध्ये मोठी आणि महत्त्वाची वस्तू सापडली. अकरा जानेवारीला फॉरेन्सिक सर्जनला त्या हाडांपैकी डाव्या पायाच्या हाडातून तीन स्क्रू सापडले. आता स्क्रूवरनं एखाद्याच्या हत्येचा शोध कसा लागणार असं तुम्ही विचार कराल, पण हे स्क्रू साधे नव्हते. हे तीन स्क्रू फ्रॅक्चर झालेलं हाड जोडण्यासाठी वापरले होते. हे स्क्रू पोलिसांना मृतदेहाची ओळख पटवून देणारे होते. सर्जनने नीट बघितलं तेव्हा त्याच्या लक्षात आलं की स्क्रूवर काहीतरी लिहिलेलं आहे, पण ते वाचणं अवघड होतं. मग पोलिसांनी हाय रेझोल्युशन कॅमेरा आणून स्क्रूचे फोटो काढले. साडेसहा बाय अडीच सेंटीमीटर स्क्रूवर ते बनवणाऱ्या कंपनीचं नाव होतं. ही कंपनी होती पुण्यातली Pitkar company. Pitkar company orthopaedic सर्जनसाठी लागणाऱ्या वस्तू बनवते. पूर्ण भारतभर पिटकर कंपनीचे डिस्ट्रीब्युटर आहेत. तसेच त्या स्क्रूवर स्क्रूचा बॅच नंबर होता इलेव्हन नाईन्टी एटी वन. आता पोलिसांच्या हाती दोन पुरावे आले होते. एक होतं हत्या नोव्हेंबर दोन हजार सोळाच्या आधी झाली आहे आणि हत्या झालेल्या व्यक्तीच्या पायाचं ऑपरेशन झालं होतं. पोलिसांनी लगेचच पिटकर कंपनीशी संपर्क करून तपास करायला सुरुवात केली. पण केरळमध्ये पिटकर कंपनीचा एकच डिस्ट्रीब्युटर होता. पोलिसांनी पाच तुकड्या बनवल्या. दोन हजार सोळाला केरळमध्ये कुणाकुणाच्या डाव्या पायाची सर्जरी झाली हे शोधायला सुरुवात केली.
पिटकर कंपनीनं त्या स्क्रूच्या बॅचमध्ये दोन हजार सोळाला एकशे एकसष्ट स्क्रू तयार केले होते. त्यातले एकशे पंचावन्न स्क्रू महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये विकले होते. त्यामुळे मृत व्यक्ती महाराष्ट्र किंवा गुजरातमधील असावी आणि कामानिमित्त केरळमध्ये आली असावी असा संशय पोलिसांना आला. मग पोलिसांनी तीन लोकांची नावे समजली, ज्याच्यावरती कोचीजवळच्या व्ही के हॉस्पिटलमध्ये सर्जरी करण्यात आली होती. त्या सर्जरीसाठी पिटकर कंपनीच्या सेम बॅचचे स्क्रू वापरण्यात आले होते. पोलिसांनी आपला तपास त्या तिघांवर फोकस केला. त्या तिघांची नावे होती शकुंतला वय वर्ष साठ, सूर्या वय वर्ष सव्वीस आणि सोनी वय वर्ष त्रेचाळीस. हॉस्पिटलमधल्या रेकॉर्डवरनं पोलिसांच्या असं लक्षात आलं की ते स्क्रू शकुंतलाच्या सर्जरीसाठी वापरले गेले होते. हा पुरावा हाती लागल्यानंतर जणू पोलिसांनी कचऱ्यातूनच सुई शोधून काढली असं झालं होतं. दीड वर्षापूर्वी हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव शकुंतला असं होतं. शकुंतला एर्नाकुलम जिल्ह्याच्या उदयपेरुम गावची राहणारी होती. दोन हजार सोळा साली शकुंतलाला एका लॉरीने धडक दिली होती. या ऍक्सिडेंटमध्ये शकुंतलाचा डावा पाय फ्रॅक्चर झाला होता. व्ही के एम हॉस्पिटलमध्ये तिच्या पायाच्या घोट्यावरती स्क्रू इम्प्लांट करून सर्जरी झाली होती. पंधरा डिसेंबरला शकुंतला हॉस्पिटलमधनं डिस्चार्ज झाली होती. ही माहिती आता पोलिसांना मिळाली होती. पण पुढचा प्रश्न होता की शकुंतलाची हत्या कोणी केली? पोलिसांना हॉस्पिटलच्या रेकॉर्डमध्ये शकुंतलाच्या मुलीचं नाव कळलं. तिचं नाव अस्वती असं होतं. पोलिसांनी अस्वतीची चौकशी केली. त्यात पोलिसांच्या असं लक्षात आलं की या दोघी मायलेकींचं सुरुवातीपासूनच एकमेकींशी पटत नव्हतं. धक्कादायक म्हणजे आपली आई गेल्या दीड वर्षापासून बेपत्ता आहे हेच अस्वतीला माहीत नव्हतं. अस्वतीच्या चौकशीतूनच आपल्याला शकुंतलाचा मारेकरी मिळणार याची पोलिसांना खात्री होती. त्यांनी तिची चौकशी सुरू ठेवली. दोन हजार सोळा मध्ये अस्वतीचा नवरा सुधीर सोबत घटस्फोट घेतला होता. अस्वती टी एम सज्जित नावाच्या एका माणसासोबत राहत होती. तिच्यासोबत तिची दोन मुलंही होती. सजीत एर्नाकुलम इथल्या सोसायटीमध्ये फॉर प्रिव्हेन्शन ऑफ ॲनिमलमध्ये काम करायचा. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे आठ जानेवारी दोन हजार अठराला तलावात निळा ड्रम सापडल्याची बातमी आली आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे नऊ जानेवारीला सज्जितचा हार्ट अटॅकनं मृत्यू झाला. त्यामुळे पोलीस अजून चक्रावले. या दोन्ही घटनांचा काही संबंध आहे का हे पोलिसांना शोधायचं होतं. या केसच्या मिस्ट्रीप्रमाणेच शकुंतलाचं आयुष्यही एक गूढ होतं. शकुंतलाचे आई वडील कोण आहेत हे तिलाही माहीत नव्हतं. सरस्वती अम्मा नावाच्या बाईनं शकुंतलाला लहान असताना एका तळ्याच्या पायऱ्यांवरती सापडली होती. आपली चौथी मुलगी म्हणून सरस्वती अम्मानं शकुंतलाचा सांभाळ केला. पुढे शकुंतलाचं एका राजकीय राज कार्यकर्त्यासोबत लग्न झालं. मग या दोघांना एक मुलगा आणि एक मुलगी झाली. अनुप नावाचा मुलगा आणि मुलगी अस्वती.
त्यांचा आज संसार सुखाने चालत असताना एका खुनाच्या खटल्यात तिच्या नवऱ्याला जन्मठेप झाली. दोन हजार आठ मध्ये अस्वतीने सुधीरसोबत पळून जाऊन लग्न केलं होतं. मुलगा अनुप एका रोड ऍक्सिडेंटमुळे खूप दिवसांपासून अंथरुणाला खिळला होता. त्यामुळे कंटाळून पुढे दोन हजार बारा मध्ये त्यानं स्वतःला संपवलं. मुलीशी पटत नसल्यानं शकुंतला एकटी पडली होती. स्वतःचं पोट भरण्यासाठी आपल्या स्कूटरवरनं ती लॉटरीची तिकीटं विकायची. अस्वतीला मुलं झाली आणि दोघी मायलेकींचं थोडं जमायला लागलं. मग सुधीरसोबत घटस्फोट झाल्यावर अस्वती दोन हजार सोळाला शकुंतलासोबत राहायला लागली. मागील सर्व राग विसरून शकुंतलानं आपल्या मुलीला स्वीकारलं. सप्टेंबर दोन हजार सोळाला पायाचं ऑपरेशन होऊन घरी आल्यावरती एकोणावीस सप्टेंबरला शकुंतलाला कांजण्या झाल्या. ती आजारी पडली तेव्हा आपल्याला आणि आपल्या मुलांना इन्फेक्शन होऊ नये म्हणून अस्वती जवळच्या एका लॉजवर राहायला गेली. सव्वीस सप्टेंबरला अस्वती मुलांसोबत घरी आली तेव्हा तिला शकुंतला घरी दिसली नाही. त्यावेळी सज्जित तिला म्हणाला की शकुंतला मिशनरी नर्सेससोबत उत्तर भारतात गेली आहे. आपली आई आपल्याला न सांगता परस्पर निघून गेली. ही गोष्ट तिला सज्जित करणं कळली. तरीही अस्वतीला संशय कसा आला नाही असा प्रश्न पोलिसांनी तिला विचारला. तेव्हा सज्जित तिचं आणि तिच्या मुलांच्या भल्यासाठी बघायचा. त्याला माझी आई शकुंतलाही ओळखत होती, त्यामुळे त्याच्यावरती संशय घेण्याचा प्रश्नच नव्हता असं अस्वतीने सांगितलं. आता एक गोष्ट समोर आली की शकुंतला सोबत काय झालं हे सजितला माहीत होतं. शकुंतलाची हत्या का केली याची चौकशी करायला सजितचाच मृत्यू झाला होता. पण हे काम एका माणसाचं नसणार, नक्कीच यात काही लोकांचा हात असणार हे पोलिसांना माहीत होतं. म्हणून मग पोलिसांनी सजितच्या मित्रांवरती लक्ष ठेवलं. त्याचा एक मित्र सुरेश रिक्षा चालवायचा. त्याची चौकशी केली तेव्हा सुरेशनं पोलिसांना सगळं काही सांगितलं आणि शकुंतला हत्या प्रकरणाचा धक्कादायक वास्तव समोर आलं. सजितनं सुरेशला आपल्या सासूच्या घरी पाणी साठवायला ड्रम हवाय असं सांगितलं तेव्हा मी तो ड्रम सजितला दिल्याचं सुरेशने पोलिसांना सांगितलं. याच काळात शकुंतला गायब झाली होती. यावरून पोलिसांचा सजितवरती अजूनच संशय बळावला. शेवटी सजितच्या चार मित्रांनी सजितला मदत केल्याची कबुली केली. त्याच्या महेश नावाच्या मित्राची पिकअप व्हॅन होती. महेशने पोलिसांना सांगितलं की सप्टेंबर दोन हजार सोळा मध्ये सजितला एका ड्रमचे विल्हेवाट लावायची होती. तेव्हा आम्ही सगळे मित्र उदयम पेरूच्या शकुंतलाच्या घरी गेलो. तेव्हा सजित म्हणाला, या ड्रममध्ये जनावरांच्या हाडांपासून इरिडियम बनवायचं वेस्ट आहे. घरात इरिडियम बनवणं बेकायदेशीर आहे, त्यामुळे आपल्याला रात्रीच हा ड्रम कोणाला न कळता टाकून द्यायचा आहे.
सप्टेंबरच्या रात्री आम्ही तो ड्रम तलावात टाकायला गेलो. ड्रम टाकल्यावर एका एटीएममधनं सजिदनं पैसे काढले, अशी माहिती महेशने दिली. शकुंतलाची हत्या सजिदने केली हे पोलिसांना कळलं होतं. पण आत्ता महत्त्वाचा प्रश्न होता की सजिदनं शकुंतलाला का संपवलं? लगेचच पोलिसांना चौकशीत या प्रश्नाचं उत्तर मिळालं. जेव्हा अस्वती ही घसटपो घटस्फोट घेऊन दोन हजार सोळाला शकुंतलाकडे राहायला आली तेव्हापासून सजिद शकुंतलाच्या घरी यायला लागला होता. अस्वती आणि सजिद नवरा बायकोसारखे राहत होते. आपल्या मुलीचं दुसरं नवीन आयुष्य सुरू होतंय याचा शकुंतलालाही आनंद होता. पण काही दिवसांनी शकुंतलाला कळलं की सजिदचं आधीच एक लग्न झालेलं होतं. त्याला सारिका नावाची बायको आहे. तेव्हा चिडलेल्या शकुंतलानं साजिदला दम भरला की अस्वतीचा नाद सोड, नाहीतर मी तुझ्या बायकोला सगळं काही सांगेन. याच गोष्टीची सजिदला भीती होती. म्हणून चोवीस सप्टेंबरला सजिदनं शकुंतलाची हत्या केली असं कारण पुढे आलं. पण काही लोकांच्या म्हणण्यानुसार शकुंतला लॉटरीची तिकीटं विकायची, त्यामुळे तिच्याकडनं पैसे लुटण्यासाठी सजिदनं शकुंतलाला मारलं असावं. पण तसा एकही पुरावा पोलिसांना सापडला नाही. जेव्हा आठ जानेवारी दोन हजार अठराला निळा ड्रम पोलिसांना सापडल्याचं सजिदला कळलं तेव्हा त्यानं स्वतःला लपवण्यासाठी कुठलं तरी औषध घेतलं आणि त्यामुळेच नऊ जानेवारीला त्याचा हार्ट अटॅकनं मृत्यू झाला असावा. कदाचित आपण पकडले जाऊ, आपली बदनामी होईल या भीतीनं त्यानं स्वतःला संपवलं असावं, अशी एक थेरी पोलिसांकडनं मांडण्यात आली. मग पोलिसांनी सज्जिदची बायको सारिकाची चौकशी केली तेव्हा तिला नवऱ्याच्या अफेअरबद्दल काहीच माहीत नव्हतं. सजिद एकदा तिला शकुंतलाच्या घरी घेऊन गेला होता. अस्वती ही खूप गरजू स्त्री आहे, तिला मुलांचा सांभाळ करायला थोड्याशा मदतीची गरज आहे असं सजिदनं सारिकाला सांगितलं होतं. आम्हाला मूल नसल्यामुळे अस्वतीच्या मुलांचा त्याला लळा लागला होता असं मला वाटलं, म्हणून सजिदवर संशय आला नाही, असं सारिकानं पोलिसांना सांगितलं. लग्नानंतर सजिद आणि सारिकाला आठ वर्ष मूल नव्हतं. पण दोन हजार सतरामध्ये सारिकाला दिवस गेले आणि नऊ जानेवारी दोन हजार अठराला सजिदचा मृत्यू झाल्यानंतर दोन महिन्यांनी तिला डिलिव्हरीसाठी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. सारिकाने एका मुलीला जन्म दिला तब्बल आठ वर्षांनी. पण आपल्याला फसवत सज्जिदनं बाहेर दुसऱ्या स्त्रीसोबत संबंध होते ही गोष्ट सारिकाला सतत बोचत राहिली. त्याच्यावर आपण इतका विश्वास टाकला, ज्याला आपलं सर्वस्व मानलं त्याच सज्जिदनं आपल्या आईची हत्या केली. हा धक्का अस्वतीला सहन होणार नव्हता. आपल्या आईच्या मृत्यूसाठी ती स्वतःलाही दोषी समजत होती. सज्जिदचं सत्य ना सानिकाला माहीत होतं ना अस्वतीला.
ते माहीत होतं फक्त आणि फक्त शकुंतलाला, ज्याची किंमत तिला आपला जीव देऊन चुकवावी लागली. या सगळ्या प्रकरणाचा खुलासा झाला तो हाडांमध्ये सापडलेल्या त्या तीन स्क्रूमध्ये. तब्बल दीड वर्ष ही हत्या लपून राहिली. कारणीभूत होता तो प्लास्टिकचा निळा ड्रम. ही घटना सत्य घटनेवर आधारित असून ही घटना जुनी जरी असली तरी घटना सांगण्याचा उद्देश हाच आहे की गुन्हेगार कितीही हुशार असला तरी एक तरी पुरावा मागे ठेवतोच. तसेच कितीही जुना विषय असला तरी पोलीस यंत्रणा त्याचा उलगडा करू शकते. ते या घटनेच्या माध्यमातून आपल्या लक्षात आले असेल. सत्य कधीच लपवता येत नाही, ते कधी ना कधी बाहेर येतच. तुम्हाला काय वाटतं, शकुंतलाला न्याय मिळाला का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशाच रहस्यमयी आणि सत्य घटनांवरती आधारित कथांसाठी चॅनलला.